नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर आज आपण बघा व्हिडिओला आपल्या छान छान झाडांपासून सुरुवात केलेली आहे. इकडे थोडीशी झाडांची माती अशी खोदून दिलेली आहे, म्हणजे थोडंसं गवत होतं ते पण काढून घेतलं आणि व्यवस्थित आळे करून घेतलेत. बघा इकडं आहे आपलं छान झेंडूचे झाड आहे, मोगऱ्याचं झाड आहे आणि हे आहे आपलं मोठं पारिजातकचं झाड. माती काढून घेतलेली आहे, म्हणजे खोदून दिले थोडंसं. इकडं आहे आंबा, इकडे एक आंबा. आता हे ह्याच सीझनमध्ये लावलेले आहे. इकडं नळाचं पाणी भरून गेलेलं आहे टाकी. आता आपण हेच पाणी झाडांना लावूया. आज संध्याकाळी आम्ही ना आपल्या ज्या कुरडया असतात ना त्या भिजत घातलेल्या होत्या. बघा एकदम छान अशा आपल्याला व्यवस्थित भिजून घ्यायचे अशा प्रकारे. आणि याची आपण आज सुकी भाजी बनवणार होतो. थोडीशीच भाजी करायची होती म्हणून 5-6 कुरडया भिजत घातलेल्या होत्या. छान उभा आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे, शेंगदाण्याचं असं ओबडधोबड वाटण करून घ्यायचं आहे. आणि ही भाजी आज मी तव्यावरच बनवते. तव्यावरती ही भाजी खूप छान होते. बघा काही भाज्या ज्या काही आहेत त्या तव्यावरती आपल्याला छान लागतात. छान कांदा आणि हे आपलं शेंगदाणे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. यानंतर भिजवून आपण ठेवलेल्या ज्या कुरडया होत्या त्या व्यवस्थित पाणी निथळून घ्यायच्या आहे. यामध्ये घालून घेतलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडीशी आपण हळद पण घालणार आहोत या भाजीला आणि व्यवस्थित आपल्याला ही भाजी परतून घ्यायची आहे. आपण लहान मुलांनासुद्धा ही भाजी टिफिनला देऊ शकतो. आणि आपण ज्या बाजारातले मॅगीचे पॅकेट आणतो त्यापेक्षा अशा पद्धतीची कमी तिखटवाली भाजी मुलांना दिली तर मुलं देखील आवडीने खातात. आणि कुरडया कशा गव्हाच्या चिकापासून बनलेल्या असतात आणि ते एकदम पौष्टिक असतात. अशा पद्धतीने कमी वेळात झटपट आणि चविष्ट होणारी अशी आपली कुरडईची भाजी म्हणा किंवा कुरडईचा भुगा, आम्ही तर कुरडईचा भुगा बोलतो. कधी कधी जर आपल्याला भाजीला काही काय बनवायचं काही सुचत नसेल किंवा काही भाजीला बनवायला घरात शिल्लक नसेल तर आपण अशा पद्धतीने ज्या उन्हाळ्यामध्ये कुरडया बनवून ठेवलेल्या असतात त्याचा उपयोग करून आपण आपल्या मस्त छान भाजीची सोय करू शकतो बघा. आणि खायला पण छान लागते. कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.